आता आला हो सोयाबीन सोंगाले. आता पाहिजे ना वावरावाले कसे येतात, चला ना दादा, चला ना दादा सोयाबीन सोंगाले, हात पाय जोडत. पाय आता कशी मजा येते. येऊ दे ना, येऊ दे ना, घेऊन आपण त्याची मजा आता चांगली.
का भाऊ नमस्कार.
बोला हो बोला, काय म्हणता?
अहो काही नाही, तुमच्याकडच्या बाया आहेत का सोयाबीन सोंगायसाठी? आम्हाला सोयाबीन सोंगायचं आहे उद्या.
बरं तुम्ही काय मजुरी देसान ते सांगा पहिले. हा पहिले मजुरी सांगा काय देसान, मग आम्ही ठरवतो, विचार करतो आणि तुम्हाला सांगतो.
तुमच्याकडे बाया आहेत की नाही फक्त तेवढं सांगा, जास्त भाव काही खाऊ नका.
आता तर आमचे दिवस आहेत हो भाव खायचे, भाव तर आम्ही खाणारच आहे.
जाऊ द्या बा, माझ्याकडे काही भाव नाही आहे तुम्हाला द्यायला, मी चाललो. राम राम.
खरं का? हा तुला चालला गेला रागा रागा. अरे रागाला हो आपल्या बोलायचा. अरे कुठं जात नाही तो, चार घरं फिरून वापस आपल्याकडे येईल पाहतो.
नमस्कार काकू. बोला साहेब बोला. नमस्कार, काय म्हणता, कसं काय मारलं चक्कर? आमचं सोयाबीन सोंगायचं आहे, तर तुम्ही आहे का बाया रेडी? नाही बा, आमची तब्येत खराब आहे सध्या, तर आम्ही आता कुठं जाऊ नाही शकत. तुमचं काय झालं सखूबाई?
अहो माझा एक पाय खूप दुखत आहे, त्यामुळे मी वावरातली कामं करत नाही आता.
बरं बरं ठीक आहे. आता कसं करावं, एक बाई भेटत नाही कामाला. तयारी करून ठेव, उद्या आपल्या वावरात जायचं आहे सोयाबीन सोंगायला. काय मॅड झाले काय? सोयाबीन सोंगायला मी नाही येणार. काहून ते बाबांना कबूल करून घेतलं तर काय की माझ्या पोरीला वावरात नेऊ नका म्हणून? कबूल करू की नको करू, आपल्याला ते सोयाबीन सा- सोंगायला न्यायचं नाही. ते बाबांना मुलं शेतकरी पाहून दिला होता, शेती आहे तुझ्या घरी, मग जात नव्हती का तू वावरात? उद्या युवा घेऊन चाल माझ्यासोबत, बाय भेटून नाही राहिले आपल्याला. चौकशी तर भल्ली गेली होती, शेती किती आहे, सातबारा दाखवा, हे दाखवा आणि ते दाखवा. आता शेतात जायची बाळी आली तर मी नाही येत म्हणते. कशी कशी येत नाही, उद्या नेतो तुला घासत घासत. बाया भेटून नाही राहिल्या इकडे. मला सांगायचं नाही बाबा ते, मी येऊ शकत नाही, माझे हातपाय दुखतात. मी एकदा जाऊन पाहतो, सगळ्या बायाला रिक्वेस्ट करून पाहतो, भेटले तर ठीक आहे, नाही तर तुलेच नाही लागेल, मला इलाज नाही त्याला. नमस्कार मावशी.
बोला भाऊ बोला, लय नाराज दिसून राहिले आज.
हो ना मावशी, आमच्या सोयाबीन सोंगावर आलं आणि आम्हाला बायाच भेटत नाही आहे. बघा तुमच्या पाया पडतो मी, तुम्ही एकीने आमच्या वावरात चला आणि तेवढं सोयाबीन सोंगून द्या बरं.
नाही हो दादा, ते सोयाबीन सोंगायचं काम सोडून बाकीचं कोणतंही काम सांगा. सोयाबीन सोंगून सोंगून मागच्या वर्षी आमच्या पायाला बेंडक्या आल्या होत्या आणि खूप पाय त्रास झाला होता, त्यामुळे पुन्हा आम्हाला सोयाबीन सोंगायला घेऊन जाऊ नका तुमच्या वावरात.
चला हो मावशी, तुम्ही चला हो, आमचं सोयाबीन वाया जाईल हो मावशी, यावर्षी थोडंसं ॲडजस्ट करून घ्या.
हो मग असं कसं करू राहिले तुम्ही? रडू नका बा आता, सोयाबीन सोंगासाठी तुम्ही रडता काय? चला बा आता आम्ही येतो दोघी बहिणी.
तुम्ही रडू नका, पण तुम्ही रडले की आम्हाला कसं तरी होते. तुम्ही रडून राहिले म्हणून आम्हाला तुमच्या वावरात यायला लागू राहिलं मजबुरीनं.